नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण भूमी अभिलेख विभागाची सरळसेवा भरती दोन हजार पंचवीस गट क भूकर मापक या पदासाठी घेण्यात आलेल्या पुणे भूमी अभिलेख विभागाचा जो निकाल आहे गट कसाठीचा घेण्यात आलेल्या ऑनलाईन परी I B P एसमार्फत जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो प्रसिद्ध झालेला आहे. गुणपत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे आणि यानंतर जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकाच पाच या प्रमाणात उमेदवारांना जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. तर त्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती आहे. तरी बघू शकता, भूमी अभिलेख विभाग पुणे विभागाचा हा निकाल आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर, उमेदवाराचं नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, उमेदवाराचे मार्क्स आहेत आणि फायनल मार्क्सनुसार ही जी लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. भूमी अभिलेख विभाग महाराष्ट्र शासनाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो प्रसिद्ध झालेला आहे. आणि फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे ते एकाच पाच या प्रमाणात जे आहे ते उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. तर त्याचं पी डी एफ जे आहे तर ते लवकरच प्रसिद्ध होईल. त्याच्या संदर्भातलं पण अपडेटेड माहिती जी आहे ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत राहील. तर ते पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपलं टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे पी डी एफ पाहायला मिळेल. ते टेलिग्राम चॅनलही जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व निकालासंदर्भातले, जाहिराती संदर्भातले पी डी एफ जे आहेत ते तुम्हाला तिथून पाहता येतील. ही होती भूमी अभिलेख विभागाची गट क संवर्गासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल जो आलेला आहे तर त्या संदर्भातली संपूर्ण माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट जे आहेत ते तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत पोहोचण्यासाठी पण त्यांनाही व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.